नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. जेवणामध्ये काय खायचं याकडे आपण खूप जास्त लक्ष देतो, पण नेमकं ते कधी खायचं हे मात्र आपण थोडासा हा भाग दुर्लक्षित करतो. मी नेहमी व्हिडिओमध्ये सांगत असते की जेवणामध्ये काय घ्यायचं, काय घेऊ नये किंवा वेट लॉससाठी काय पदार्थ घ्यायचे, कोणते घ्यायचे नाहीत. आता अर्थात इथे weight loss मॅनेजमेंट हा भाग तर आहेच, पण त्यापेक्षासुद्धा जास्त की आपलं हेल्थ किंवा आपलं आरोग्य जे आहे तर हे टिकून राहण्यासाठी सुद्धा तुम्ही काय खाताय याही पेक्षा जास्त तुम्ही ते केव्हा खाताय हे फार महत्त्वाचं आहे. म्हणूनच आजचा विषय जो आहे की जेवणाच्या वेळा या का नियमित असाव्यात किंवा त्यावेळीच रोज का जेवावं. मी हा मुद्दा एक नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असते की weight loss न होण्याचं कारण हे जेवणाच्या अनियमित वेळा हे असू शकतं. आणि म्हणूनच आपली हेल्थ चांगली ठेवायची असेल, आपल्याला weight loss करायचा असेल, आपल्याला बाकी काही आपला हेल्थ गोल जर असेल तर जेवणाच्या वेळा या पाळणं, नियमित वेळा या फार महत्त्वाचं आहे. तुम्ही पूर्वी जर बघत असाल तर त्या त्यावेळीच जेवण व्हायचं आणि म्हणूनच पूर्वीचे लोक आपण म्हणतो ना की 91 वर्ष, 100 वर्ष जगायचे आणि तेही निरोगी जगायचे. पण आता मात्र काय होतंय की कामाच्या गडबडीमध्ये आपण काय खातो हे नक्कीच आपण विचार करतो, पण ते कधी खातोय हे मात्र आपण अजिबात विचार करत नाही. आणि जेव्हा आपल्याला कामातून वेळ मिळेल ती वेळ आपण जेवणासाठी ठेवतो. तर असं का करू नये किंवा जेवणाच्या वेळा नियमित का असाव्यात आणि त्याने काय फायदा होतो हे आधी सांगते. आपल्या शरीराचं एक नैसर्गिक घड्याळ असतं ज्याला मेडिकल टर्ममध्ये किंवा ज्याला सिर्काडियन रिदम असं म्हणतात. तर ही जे आपलं नैसर्गिक चक्र आहे ना, तर हे तुम्ही जर वेळच्या वेळी जेवलात किंवा जेवणाच्या वेळा नियमित ठेवल्या तर हे चक्र सुरळीतपणे चालू राहतं आणि यामुळे झोप चांगली लागते. आता झोप चांगली लागणं आणि वेट मॅनेजमेंट याचा खूप जवळचा संबंध मी तुम्हाला नेहमी सांगितलेला आहे. आणि म्हणूनच नैसर्गिक चक्र जे आहे आपल्या शरीराचं ते नीट ठेवणं हे फार महत्त्वाचं आहे सगळ्याचसाठी, वेट मॅनेजमेंटसाठी पण, वजन कमी करण्यासाठी पण आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी पण. आता हा झाला पहिला मुद्दा. दुसरं, मेटाबॉलिझम वाढतं, चयापचय क्रिया सुधारते. तिसरं, पचन चांगलं होतं. चौथं, वेट वाढत नाही आणि चरबी साठून राहत नाही, कारण तुम्ही त्या त्यावेळी जेवलात तर काय होतं की बॉडीला पण नैसर्गिकपणे ते अन्न पचायला मदत होते. पचन तर सुधारतंच, पण मेटाबॉलिझम वाढवून चरबी कुठेही साठत नाही, ती चरबी युटिलाइज केली जाते. आता त्यानंतर रक्तातील साखरेची पातळी अजिबात वाढत नाही, म्हणजे तुम्ही जर डायबेटिक असाल तर तुम्हाला याचा खूप चांगला फायदा होतो आणि तुमची ब्लड शुगर वाढत नाही. त्यानंतर जेवणाची वेळ जर तुम्ही व्यवस्थितपणे पाळली, म्हणजे तुमचं नाश्ता असेल, दुपारचं जेवण असेल आणि रात्रीचं जेवण असेल, ही तीन मेन आपले जे दिवसभरातले जेवण आहेत हे जर तुम्ही वेळेत घेतलं तर पचन, चयापचय आणि तिसरं म्हणजे एनर्जी, ऊर्जा, म्हणजेच डायजेशन, मेटाबॉलिझम आणि एनर्जी या तिन्हीवर या तुमच्या जेवणाच्या वेळेचा परिणाम होत असतो आणि जो अतिशय महत्त्वाचा असतो. मग तुम्ही जर वेळच्या वेळी जेवलात, जेवणाच्या वेळा नियमित ठेवल्यात, आता अर्थात आपण सगळेच काम करतो, आपण काम तरी सोडू शकत नाही, कामाच्या वेळा आपण जेवढ्या पाळतो तेवढ्या जेवणाच्या वेळा जर पाळल्यात तर नक्कीच आपल्याला कोणत्याही मेडिसिनची किंवा कोणत्याही बाकीच्या थेरपीजची गरज पडणार नाही. इतकं साधं सोपं हे लॉजिक आहे, सायंटिफिकली प्रूव्हन. तर आता हे तर झालेलं आहेच. आणि यानंतर या सगळ्या शारीरिक तुमचं जे काय आरोग्य आहे हे चांगलं राहतंच, पण त्याचसोबत मानसिक आरोग्य चांगलं राहायला सुद्धा मदत होते. जेवणाच्या वेळा या नैसर्गिक चक्रानुसार जर असतील तर मूड स्विंग्स, चिडचिड ही कमी होते, तुमची अँझायटी कमी होते, हे सायंटिफिकली प्रूव्ह झालेलं आहे. आणि म्हणूनच यावर खूप मोठा रिसर्च चालू आहे की जेवणाच्या वेळा या का पाळल्या जाव्यात. आणि पूर्वीची लोकं इतकी, आपण म्हणतो ना सारखं की अरे पूर्वीची लोकं इतकी हेल्दी कशी काय होती, कारण ते जेवणाच्या वेळा पाळायचे. त्यांचं नैसर्गिक जे सिर्काडियन रिदम होतं किंवा नैसर्गिक जे घड्याळ होतं बॉडीचं, त्याप्रमाणे ते जेवण करायचे किंवा त्याप्रमाणे खायचे. त्यामुळे त्यांचं डायजेशन असेल, मेटाबॉलिझम असेल, त्यांची एनर्जी लेवल्स असतील, हे खूप एकत्रितपणे यावर चांगला परिणाम व्हायचा आणि त्यांची हेल्थसुद्धा चांगली राहायची आणि ते निरोगी आयुष्य जगत असत. आणि म्हणूनच ही खूप साधी सोपी गोष्ट आहे. आपण इतक्या सगळ्या जगभरातल्या ढीगभरातल्या गोष्टी करतो पण ही साधी गोष्ट पाळत नाही. तर हे आजपासून नक्की विचार करा की नेमकं आपलं चुकतंय कुठे. आता हे तर मी सगळं तुम्हाला सांगितलं की जेवणाच्या वेळा का महत्त्वाच्या आहेत, का पाळायच्या. आता जेवणाचं नेमक्या नाश्ता किंवा दुपारचं जेवण किंवा रात्रीचं जेवण याची वेळ काय असावी आणि त्यामध्ये काय घ्यावं हे पण थोडक्यात सांगते. अर्थात यावर मी वेगळे व्हिडिओ बनवलेले आहेतच, तेही तुम्ही बघू शकता आणि त्यासाठी चॅनल पटकन सबस्क्राईब करा. तर सगळ्यात पहिलं महत्त्वाचं जेवण म्हणजे नाश्ता, ब्रेकफास्ट. आता नाश्ता हा सकाळी 7 ते 9 ही त्याची आयडियल वेळ आहे. युज्वली तुम्ही उठल्यानंतर, सकाळी उठल्यानंतर 1 ते 2 तासाच्या आत तुमचा नाश्ता झाला पाहिजे, कारण रात्रभर आपलं पोट रिकामं असतं आणि ॲसिड सिक्रेशन जास्त झालेलं असतं. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर 1 ते 2 तासाच्या आत नाश्ता करून घ्या. 7 ते 9 ही नाश्त्याची आयडियल टायमिंग असावी. युज्वली लोकं 10:30, 11 कधीही नाश्ता करतात, तर असं न करता साधारण उठल्यानंतर 2 तासाच्या आत म्हणजे 7 ते 9 या वेळेमध्ये नाश्ता करा. आता तुम्ही म्हणाल की आम्ही उशिरा उठतो तर त्यानंतर 2 तासांनी करायचा का, तर नाही. 7 ते 9 ही आयडियल वेळ आहे आणि नाश्ता हा आपल्या दिवसभराची सुरुवात ही ऊर्जा जी मिळते आपल्याला, एनर्जी ही सगळी यामुळे मिळते. त्यामुळे नाश्त्यामध्ये तुम्ही कितीही प्रोटीन खाल्ले तरी ते पचवू शकता. आपली पचनशक्ती खूप जास्त असते, त्यामुळे नाश्त्याला नेहमी प्रोटीन जास्त घ्या. काय घ्यायचं हे सगळं तर मी दिलेलं आहेच, ते मी आता इथे सांगणार नाही आहे, कारण ते तुम्हाला आपल्या चॅनलवर जाऊन बघायचं आहे. तर नाश्त्याला तुम्ही प्रोटीन घेऊ शकता. यानंतर फळं भरपूर असावीत आणि साखरेचं शक्यतो काहीही घेऊ नका, कारण नाश्त्याला जर साखर घेतली तर दिवसभराचं मेटाबॉलिझम स्लो होत जातं. त्यामुळे गोड पदार्थ न घेता प्रोटीन घ्या, फळं घ्या आणि साखरेचं काही अजिबात घेऊ नका. तर हा झाला नाश्त्याची वेळ. आता दुपारचं जेवण म्हणजेच लंच. नाश्त्यानंतर शक्यतो 4 तासानंतर ह्या दुपारच्या जेवणाचं टायमिंग असावं. तर साधारणपणे आता नाश्त्यानंतर 4 तास म्हणजे साधारणपणे 12 ते 2 ही खरं तर लंचची म्हणजे दुपारच्या जेवणाची आयडियल वेळ आहे. आणि दुपारचं जेवण हे नेहमी व्यवस्थित असावं. यामध्ये प्रोटीन, कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट हे भरपूर असले पाहिजेत. आता प्रोटीन नाश्त्याच्या तुलनेने थोडे कमी असले तरी चालतील, पण प्रोटीनचा एक सोर्स मात्र पाहिजे. मग ती डाळ असेल, उसळ असेल, दही असलं पाहिजे, ताक असलं पाहिजे, यानंतर भाजी असली पाहिजे. कॉम्प्लेक्स कार्ब म्हणजे काय, तर वेगवेगळ्या प्रकारची धान्य. तुम्ही सीझननुसार ही धान्य निवडू शकता, जसं नाचणीची भाकरी, ज्वारीची भाकरी, यानंतर थालीपीठ असेल, मिक्स धान्याचं असेल, मल्टीग्रेन रोटी, हे तुम्ही ऑप्शन भरपूर घेऊ शकता. कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट म्हणजे सगळी धान्य, हे लक्षात ठेवा आणि हे तुम्हाला दुपारच्या जेवणामध्ये घ्यायचं आहे. आता तुम्ही जर सिंपल कार्बोहायड्रेट म्हणजे भात भरपूर घेतला, मैदा भरपूर घेतला तर मात्र तुम्हाला सुस्ती येऊ शकते. म्हणूनच कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट घ्यायचे आहे, जे मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे. तर हा झाला दुपारच्या जेवणाची वेळ. आता रात्रीचं जेवण. रात्रीचं जेवण हे तुम्हाला साधारणपणे 6 ते 8 ही आयडियल वेळ असली पाहिजे. बरेच जण सूर्यास्ताच्या आत जेवून घेतात, हे अतिशय आयडियल टायमिंग आहे, पण प्रॅक्टिकली बघायला गेलं तर हे सगळ्यांना पॉसिबल होत नाही, कारण आपण सगळेच काम करतो, त्यामुळे 6 वाजता जेवून घेणं हे अजिबात शक्य होत नाही. पण 6 ते 8 ही वेळ असल्यामुळे जेवढं शक्य आहे तेवढं तरी लवकर जेवा. रात्रीचं जेवण आणि रात्रीची झोप यामध्ये कमीत कमी 3 ते 4 तासाचं अंतर असलं पाहिजे, मिनिमम 3 तास, तरच आपण जे खातो ते व्यवस्थित पचलं जातं, वजन वाढत नाही आणि चरबीमध्ये त्याचं रूपांतर होत नाही. त्यामुळे रात्रीचं जेवण अतिशय हलकं असलं पाहिजे. रात्रीच्या जेवणामध्ये शक्यतो प्रोटीन जास्त घेऊ नका किंवा अतिशय हलके असणारे प्रोटीन, जसं मुगाच्या डाळीची खिचडी अतिशय हलकं असतं पचायला, मुगाच्या डाळीचं वरण किंवा भाज्यांचं सूप, फायबर्स रात्री भरपूर घ्यायचे. भाज्यांचं सूप, यानंतर उकडलेल्या भाज्या किंवा शिजवलेल्या भाज्या हे बेस्ट ऑप्शन आहेत. डाळ भात, वरण भात, अगदी थोडासा भाताचं प्रमाण किती असावं हेही मी दिलेलं आहे. त्यामुळे भात खायचा आहे म्हणून भरपूर खायचा असं नाही, पण ती मुगाची डाळ असली पाहिजे, ती पचायला हलकी असते. यानंतर भाज्या म्हणजे फायबर्स भरपूर असले पाहिजे, त्यामुळे शक्यतो कार्ब्स कमी घेऊन भाज्यांचा इंटेक हा जास्त ठेवा. त्यामुळे सूप हा बेस्ट ऑप्शन आहे जर तुम्हाला वजन कमी करायचं आहे. अतिशय हलकं जेवण असावं रात्रीचं. आणि परत एकदा की रात्रीचं जेवण आणि रात्रीची झोप यामध्ये 3 तासाचं अंतर नक्की ठेवा. आता मला वाटतंय की तुम्हाला जेवणाच्या वेळा आपण का नियमित पाळाव्यात याचं सगळी सायंटिफिक कारणं कळली असतील आणि म्हणूनच तुम्ही वजन कमी करत असाल, तुमची हेल्थ चांगली ठेवायच्या प्रयत्नात असाल तर आपल्या वेळा कुठे चुकत नाही आहेत ना हे बघा. शक्य तेवढ्या जेवणाच्या वेळा रोज नियमित ठेवण्याचा प्रयत्न करा. जेवणाच्या वेळा रोज एकच ठेवा आणि त्याच वेळी जेवा. तुम्हाला हा छोटासा बदल केल्यामुळे मोठा फरक नक्की जाणवेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि डिटेल जर तुम्हाला लंच किंवा ब्रेकफास्ट किंवा डिनर या बाबतीत कोणते पदार्थ घ्यायचे, काय घ्यायचं आहे हे जर तुम्हाला बघायचं असेल तर त्याचे सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत. पटकन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.